कारुणी भगवान गौतम बुद्ध, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, ऐसे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका विद्येने केले. अशा शब्दात विद्येचं महत्व पटवून देणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या आणि अठरा विश्व दारिद्र्य उराशी असलेल्या अशा हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या आणि वर्णव्यवस्थेच्या चौकटीमध्ये पिडलेल्या समाजाचा ज्या महामानवाने उद्धार केला, ज्या महामानवाची आज आपण जयंती साजरी करत आहोत, ते विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे ही प्रतिमा ही शशाच्या मस्तकावर तरलेली नसून ही कष्टकऱ्याच्या तळहातावर तरलेली आहे. हा विज्ञानवाद सांगत गोरगरीब कष्टकऱ्यांच्या सुख दुःख वेशीवर टांगणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. बापू हो, एक टायमाचं जेवण मोडा, आपल्या पोराला शाळेत पाठवा, हा जगावेगळा संदेश देणारे संत गाडगे बाबा, समतेचा विचार करणारे भगवान बाबा, यासह संबंध बहुजन सुखाय बहुजन हितायचा नारा देणाऱ्या महामानवांना महामातांना त्रिवार वंदन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपले गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच प्रथम नागरिक सरपंच आणि जमलेले सर्वजण, आज आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतोय खरं, परंतु आज आपल्याला बाबासाहेबांचे विचार माहिती आहेत का? बाबासाहेबांचे विचार आपल्याला कळालेत का? बाबासाहेब आपल्याला समजलेत का? हे महत्वाचं आहे. जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर आपल्याला समजणार नाहीत तोपर्यंत आपण बाबासाहेबाला एका सामाजिक चौकटीमध्ये पाहणार आहोत. आणि जेव्हा का बाबासाहेब आपल्याला समजतील तेव्हा खऱ्या अर्थाने तेच बाबासाहेब आपल्याला आपल्या घरातले वाटतील, आपल्या वाटतील, नवे नवे आपला उद्धार करता वाटल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून महापुरुषांचे विचार आपण समजून घेतले पाहिजे. सर, आजकाल एक नवीन ट्रेंड आलाय, कुठली बी जयंती आली की आता तर काय महापुरुष प्रत्येक जातीने वाटून घेतलेत. मला असं वाटतं की महापुरुष कुठल्या जातीची मक्तेदारी नाही, तर महापुरुष सबंध मानव जातीसाठी काम करणारे महापुरुष असतात, हे आपण सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग त्या महापुरुषाच्या जयंती आली की समाजातील काही पोरं गाड्याला मोठमोठे झेंडे बांधतात, गाड्या नको नको त्या ठिकाणी घेऊन जातात, दारूच्या अड्ड्यावरती असते ती गाडी, पानाच्या टपरीवरती असते. मला असं वाटतं असं कृत्य करून असं वागून आपण त्या महामानवांच्या विचाराचा अपमान करतो की काय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सर, काल परवा पुण्यावरून सातारला जात होतो आणि जात असताना एका टू व्हीलरवाल्याने माझ्या गाडीला कट मारला, कट मारला आणि पुढे जाऊन थांबला.
मी त्याची गाडी क्रॉस केली, पुढे गेलो. तसा तो पुन्हा माझ्या गाडीला कट मारून पुढे गेला. मी पाहिलं कोण आहे म्हणून बघितलं तर त्याच्या गाडीवरती लिहिलेलं होतं, बघतोस काय रागानं, ओव्हरटॅक केलं वाघानं. मग मी पुन्हा तिसऱ्या वेळेस त्याची गाडी क्रॉस केली आणि पुढे गेलो. तो माझ्या गाडीला पुन्हा क्रॉस करून निघून गेला. मला आता असं वाटलं तो निघून गेला असेल. तीन चार किलोमीटरापर्यंत मला तो दिसला नाही, परंतु पुढे सहा सात किलोमीटर अंतरापर्यंत मी गेलो. गेल्याच्या नंतर पाहिलं तर त्या पोराची गाडी रस्त्याच्या कडेला पडलेली होती आणि तो पोरगा रस्त्याच्या खदानीमध्ये बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेला होता. मी त्या पोराला उचललं, माझ्या गाडीत टाकलं आणि शेजारच्या दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली. ट्रीटमेंट केल्याच्या नंतर डॉक्टरांनी तो पोरगा शुद्धीवरती आला आणि शुद्धीवरती आल्याच्या नंतर तो फक्त माझ्याकडे बघू लागला. मी त्याच्याकडे गेलो, बाबा रे बघतोस काय रागानं, दवाखान्यात आणलंय वाघानं, असं मी त्याला म्हणालो. सर, सांगायचं तात्पर्य हे आहे की ही भरकटलेली नवतरुण पिढी, विचारहीन पिढी, या विचारहीन पिढीने नवतरुणांनी महापुरुषांचे विचार लक्षात घेतले पाहिजेत सर. म्हणून खऱ्या अर्थाने आज आपण जयंती साजरी का करतो? महापुरुषांचे विचार जिवंत ठेवण्यासाठी आपण जयंती साजरी केली पाहिजे. साताऱ्याच्या त्या सरकारी शाळेमध्ये बाबासाहेबाला भीमा बाबासाहेबाला रामजी बाबा शाळेत ऍडमिशनासाठी घेऊन गेले खरं, परंतु ऍडमिशन झालं, बाबासाहेबालाच वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागलं. वर्गाच्या बाहेर बसून का होईना पण बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं. ती जिद्द, चिकाटी, धाडस आणि समाजासाठी काहीतरी करायचंय, काहीतरी करून दाखवण्याची इच्छा बाबासाहेबांच्या मनामध्ये होती. म्हणून बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं आणि त्या सरकारी शाळेमध्ये पहिली ते चौथीच्या शाळेमध्ये बाल बालवयातच आईचं छत्र हरवलेले बाल भीमा पहिली ते चौथीच्या वर्गामध्ये पहिला नंबर येतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पहिली ते चौथीचं शिक्षण झालं. आता पुढचं शिक्षण घेण्यासाठी रामजी बाबा पूर्ण कुटुंबाला मुंबईच्या त्या परळ भागातील डबक चाळीमध्ये दहा बाय दहाच्या रूम मध्ये राहायला जातात. ज्या रूम मध्ये एक टायमाचं जेवण केल्याच्या नंतर झोपण्यासाठी जागा पुरत नसे सर, त्या ठिकाणी रामजी बाबा बाबासाहेबाच्या शिक्षणाला, बाबासाहेबाला अभ्यास करताना प्रॉब्लेम होऊ नये, तकलीफ होऊ नये म्हणून रामजी बाबा अर्धी अर्धी रात्र घराच्या बाहेर काढत होते. अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं. विद्यार्थी मित्रांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपली तर परिस्थिती बऱ्यापैकी खूपच चांगली आहे आताची. बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण झालं, परंतु देशासाठी काहीतरी करायचंय, समाजासाठी काहीतरी करायचंय म्हणून बाबासाहेबांची इच्छा होती की मी बाहेर देशामध्ये, परदेशामध्ये जाऊन शिक्षण घ्यावा, कारण आपल्या देशामध्ये तेवढं शिक्षण घेण्याची व्यवस्था नव्हती. म्हणून बाबासाहेब बाहेर देशामध्ये जाण्याचा विचार करतात. सर, जिद्द चिकाटी काय असते? सर, करमाळ्याच्या शेजारी एक गाव आहे, त्या गावामध्ये एक वडार समाजाची बाई राहत होती आणि त्या बाईला एक मुलगा होता, पती वारलेला होता.
त्या पोराचं आणि घराचं जबाबदारी त्या बाईवरती आलेली होती, म्हणून त्या पो-, ती बाई रस्त्यावरची खडी फोडण्याचं काम करत होती. रविवारची सुट्टी होती आणि त्या सुट्टीच्या दिवशी ती बाई त्या आपल्या मुलाला कामावरती घेऊन जाते. उन्हाचा तप्त पारा होतो, जळाया लागू लागतात, म्हणून ती बाई त्या आपल्या मुलाला आपल्या साडीच्या पदराखाली उ-, उन्हापासून वाचवण्यासाठी घेऊन बसते, केविलवाना प्रयत्न करते. आणि तेवढ्यामध्ये त्या रस्त्याचं काम चालू असताना एक गाडी येते, लाल दिव्याची पांढरी शुभ्र गाडी. ती गाडी पाहून त्या रस्त्याचे ठेकेदार, त्या रस्त्याचे मुकादम, त्या लो-, रस्त्यावरची काम करणारे लोक त्या गाडीच्या दिशेने धाव घेतात. तोपर्यंत ती गाडी भरकन त्या बाईच्या बाईपर्यंत येऊन थांबते. त्या गाडीमधला व्यक्ती त्या बाईकडे पाहतो, त्या व्यक्तीची नजर त्या बाईकडे जाते. ती बाई आपल्या मुलाला पदराखाली घेऊन बसलेली असते. तो व्यक्ती त्या गाडीमधून उतरतो, त्या बाईकडे जातो आणि त्या बाईला म्हणतो, ए बाई, तू का गाढवीनस का? काम चुकारपणा करतेस, काम करायचं सोडून तू त्या एवढ्या मोठ्या पोराला घेऊन बसलीयस. क्षणार्धात त्या बाईने आपल्या मुलाला आपल्या शरीरापासून, आपल्या पदरापासून दूर केलं आणि त्या माणसाने सांगितलं की मी परत येईपर्यंत तू ते दगडाचा ढिगाल तोडून ठेवला पाहिजेस. आपल्या आईला गाढवीन मानलेले हे शब्द त्या पोराच्या कानामध्ये घुंगत होते. ते साहेब गेल्याच्या नंतर पोरगा आईला विचारतो, आई कोण होता का हा माणूस? आई विचारते, बाळा, आई सांगते, बाळा कोण होता हे मला माहित नाही, परंतु याला साहेब म्हणतात. साहेब म्हणतात, साहेब हे शब्द ऐकताच तो पोरगा आपल्या आईचे ते दगड फोडण्याच्या अवजारात छेनी आणि हातोडा घेऊन मोठ्या दगडाच्या दिशेने धावतो आणि त्या दगडावरती काहीतरी कोरण्याचा प्रयत्न करतो. आईला वाटतं आता आपला पोरगा बी दगड फोडण्याचं काम करतो की काय, पोरगा वडार होतो की काय, म्हणून आई त्या पोराच्या हातून छेनी आणि हातोडा काढण्यासाठी धाव घेते आणि पुढे हात करते. जेव्हा ती आई त्या हातातून, त्या पोराच्या हातातून छेनी आणि हातोडा घेते, तेव्हा त्या पोराच्या हातून त्या आईला छेनी आणि हातोड्याचा हातावरती घाव बसतो, हात पूर्ण रक्तबंबाळ होतो, तो दगड पूर्ण रक्ताने माखला जातो. आणि हे सर्व दृश्य रस्त्याने जाणारे शिक्षक पाहत असतात. शिक्षक येतात, दोघा जणांची मायलेकराची समजूत करतात आणि पोराला विचारतात, काय करत होतास रे बाळा? तो पोरगा त्या दगडाच्या दिशेने शिक्षकाला हात दाखवतो. शिक्षक दगडाकडे जातात, पाहतात दगडावरती काय, दगड पूर्ण दगड पूर्ण रक्ताने माखलेला होता, दगड पूर्ण पाण्याने पुसून काढला. बघतात तर काय, त्या दगडावरती कोरलेलं होतं, मी साहेब होणार. लक्षात घ्या, मी साहेब होणार. आईचा बदला घेण्यासाठी पोरगा, त्या दहा बारा वर्षाचा पोरगा आपला निर्णय त्याच दिवशी पक्का करतो आणि साहेब होण्यासाठी धडपड करतो. साहेब होण्यासाठी जी जिद्द चिकाटी आणि अभ्यास करतो, शिक्षण घेतो, शिक्षण आणि शिक्षण, दुसरा पर्याय नाही, अभ्यास आणि अभ्यासच करतो. दिवसामागून दिवस उलटतात, वर्षामागून वर्ष उलटतात. सर दोन हजार अकरावं वर्ष लागतं.
दोन हजार अकरा या वर्षी भारतामधील अकराव्या नंबरचा आणि महाराष्ट्रातील पहिल्या नंबरचा करमाळा तालुक्यातील जेऊर गावचा वडार समाजाचा बालाजी मंजुळे कलेक्टर होतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याची ती जिद्द, चिकाटी, धाडस आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण काय करतो आहोत. आपल्या लक्षात आलं, आपल्या आईला जर कोणी तसं बोललं असतं तर आपण एका दगडाच्या टपूत त्याचा मेंदू बाहेर काढला असता. पण त्या व्यक्तीने तसं न करता, त्या पोराने तसं न करता आपल्या शिक्षणातून धडा दाखवून दिला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. खऱ्या अर्थाने जयंती का साजरी करायची असते? महापुरुषांचे विचार आपल्याला लक्षात आले पाहिजेत. मग सर त्या बालाजी मंजुळेला विचारण्यात आलं, त्यांची पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्याला विचारलं की तुमच्या घरची पार्श्वभूमी जर पाहिली तर तुमच्या घराच्या पार्श्वभूमीमध्ये कुठलं कुणी माणूस शिकलेला नाही, मागे नाही पुढे नाही, मग तुम्ही शिक तुम्ही कलेक्टर कसं झालात, शिकलात कसं? त्या बालाजी मंजुळेने दिलेलं उत्तर खूप सुंदर आहे, लक्षात घेण्यासारखं आहे. बालाजी मंजुळे म्हणतो, परिस्थिती जाणीव असली तर परिस्थिती सर्वच काही शिकवून जाते. आणि मग मला मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घेतलं होतं. बाबासाहेब माझे प्रेरणास्थान होते. बाबासाहेबांचे विचार मला कळाले होते. कितीही प्रतिकूल परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी शिक्षण घेऊन, परदेशामध्ये शिक्षण घेऊन या देशाची राज्यघटना लिहिली. हे ध्येय माझ्या पुढे होतं. मी फक्त फक्त आणि फक्त बाबासाहेबांना पाहत होतो आणि बाबासाहेबांचे विचार मनामध्ये घेत होतो. म्हणून जयंती साजरी करायची असते. खऱ्या अर्थाने बाबासाहेब बाहेर परदेशामध्ये जाऊन आले, सर्व डिग्र्या प्राप्त केल्या. एक डिग्री प्राप्त करण्यासाठी सहा वर्षाच्या अधिकचा काळ लागतो. अशी डिग्र्या बाबासाहेबांनी तीन तीन डिग्र्या साडेतीन वर्षामध्ये कंप्लीट केल्या आणि मायदेशी परतले. मायदेशी परतल्याच्या नंतर या देशामध्ये एक सामाजिक क्रांती उभी केली. सामाजिक क्रांती उभी करत असताना हजारो वर्षापासून गुलाम बनवून ठेवलेल्या समाजाला बाबासाहेबांनी माणूस म्हणून जगण्याचा हक्क आणि अधिकार दिला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या आमच्या आज आया बहिणी आहेत ज्यांना चूल आणि मूल कुठलंच दुसरं स्वातंत्र्य नव्हतं, त्या आया बहिणीला बाबासाहेबांनी मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळून स्वातंत्र्य दिलं, हे आया बहिणीने लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांची जयंती आपण साजरी करतो. बाबासाहेबांचे विचार आपण लक्षात घेतले पाहिजेत. खऱ्या अर्थाने जयंत्या का साजऱ्या करायच्या? तर महामानवाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजेत. जयंती साजरी का करायची? तर महामानवाचे विचार आपल्याला समजले पाहिजेत, त्यांनी आपल्याला काय सांगितलं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आज आपण पाहतो जयंत्या होतात, प्रत्येक जाती जातीमध्ये जयंती होते. सर, मांगोड्यात अण्णाभाऊ साठेंची जयंती मांगोड्यात मातंग समाजामध्ये होते. बाबासाहेबांची जयंती बौद्धवाड्यामध्ये होते. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मराठाच्या चौकामध्ये होते, गावाच्या चौकामध्ये होते. महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती केली जाते माळ्याच्या वस्तीमध्ये. परंतु मला असं वाटतं की सर्वजणांनी या सर्व रूढी परंपरा जुगारून देऊन सर्वांनी एकत्र येऊन सामूहिक जयंत्या साजऱ्या केल्या पाहिजेत. यासाठी या जयंत्या असतात. मला याची जाणीव आहे, आपल्याला ऊन लागत आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे आपण जयंत्या का कराव्यात. म्हणून मी जो बोलत आहे, जेवढं मी तुमच्या समोर माझे विचार मांडलेत, यातून आपण दोन शब्द दोन लाईनी जरी लक्षात घेतल्या तरी माझ्या बोलण्याचं सार्थक झालं असं मी मला स्वतःला समजेल. आपण मला दहा पंधरा मिनिटं ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. या जयंती कमिटीने मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. विशेष थोरात सरांनी आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, केलास तू उद्धार भीमराया, केलास तू जगाचा उद्धार भीमराया, तोडलीस तू जाती धर्म, पेटविली जाती एकता उभा तू दमदार भीमराया, दमदार भीमराया. जय भीम, जय भारत.